तुम्ही जर यवतमाळवरून येत असाल तर डाव्या हातावर आणि अमरावतीवरून येत असाल तर उजव्या हातावर शिरजगाव पांढरी हा मार्ग जातो. भव्य राज्यस्तरीय धम्म परिषद नीलचक्र बहुउद्देशीय समिती शिरजगाव पांढरी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ द्वारा आयोजित केलेली आहे. त्यामध्ये सकाळी गेल्यानंतर मंडप असा खाली होता आणि त्यानंतर नितेश कराळे सर, प्राध्यापक कांगणे सर, कडूबाई खरात, राजरत्नजी आंबेडकर.
सर्व उपस्थित असलेले सर्व विनंती आहे की कृपया आपण धम्म मंचावर यावं, धम्म मंचावर यावं. आमचे ढेमरे साहेब, मनोहर साहेब, माणिकजी गेडाम, प्रशांत डांगे, जे जे आयोजन समितीचे कार्यकर्ते, ही जबाबदारी आपल्याला पार पाडायची आहे. आयोजन समितीचे बरेचसे कार्यकर्ते मोहनभाऊ बाणेकर या
कांगणे सरासोबत सेल्फी काढण्यासाठी लोक स्टेजवर जाऊ राहिले. स्टेजवर जाऊन जाऊन सेल्फी काढायसाठी एवढी पब्लिक जमली आहे की कांगणे सर दिसू नाही राहिले. आणि पाहू शकता कांगणे सर अदृश्य झाले. कॅमेरेवाला तर मॅटासारखा इकडं तिकडं पाहू राहिला, त्यालाही फोटो काढायला चान्स नाही आहे. मोबाईलनंच सेल्फ्या काढणं चालू आहे. एवढी गर्दी, एवढी लोकप्रियता कांगणे सरांची तुम्ही पाहू शकता.
या सर्व कार्यकर्त्यांनी धम्म मंचावर यावं. कडूबाई खरात या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
त्याच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई. अग जगू का मरू ग बाई, आम्हा कोणीच वाली नाही. अशा कठीण काळात.
आणि या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शन आपल्याला करणार आहे राजरत्न साहेब आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष तथा चेअरमॅन, भारतीय बौद्ध महासभा. भजनदान झाले असतील त्या भंतेजीला सुद्धा आम्ही विनंती करतो की साहेब अवघ्या दोन मिनिटात येत आहे, तेव्हा आपण सुद्धा लवकरात लवकर कृपया धम्ममंचावर यावं. सर्व भिक्षू संघ, सर्व समता सैनिक दल, महिला उपासिका, त्याचप्रमाणे सर्व धर्मबांधव यांनी कृपया पेंडालमध्ये यावं. जय असो,
राजरत्न आंबेडकर साहेबांचा, राजरत्न आंबेडकर साहेबांचा, राजरत्न आंबेडकर तुम आगे बढ़ो, राजरत्न आंबेडकर तुम आगे बढ़ो.
जय असो, जय असो. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
समता सैनिक दीक्षाभूमी नागपूरचा, समता सैनिक दीक्षाभूमी नागपूरचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, राजरत्न आंबेडकर साहेबांचा, साहेबांचा.
जय असो, जय असो, जय असो, जय असो, जय असो, जय असो.
S D club go.
साहेब धम्म मंचावर येत आहेत आणि सर्व कार्यकर्ते यांनी सुद्धा.
तिथं आज अनेक लोक आरक्षण मागायसाठी आपण बघतो रस्त्यावर उतरले. आरक्षण संपूर्ण सागराला जाऊन भेटतात, समुद्राला जाऊन भेटतात आणि समुद्रात विलीन झाल्यानंतर कोणीही या जगातला कोणीही माणूस त्या समुद्रातलं पाणी वेगवेगळं करून दाखवू शकणार नाही की हे गंगेतून आलं की हे गोदावरीतून आलं की.